आपल्या आर्थिक न्याय्य मागण्यांसाठी एस टी महामंडळातील सर्व संघटना एकवटल्या. दिनांक एकोणीस जून रोजी मुंबई येथे झालेल्या बैठकीत सर्वांनी एकत्रित लढण्याचा निर्धार. दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या अनगोंदी कारभाराविरुद्ध सहकार आयुक्त पुणे व जिल्हाधिकारी पुणे कार्यालयावर आक्रोश मोर्चा. तर दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसपासून राज्यभर बेमुदत उपोषण आंदोलन होणार. दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी एस टी कर्मचाऱ्यांचे नेतृत्व करणाऱ्या बहुतांश संघटनांनी एकत्रित लढण्याचा निर्धार केला असून लवकरच राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना व प्रशासनाला आंदोलनाची नोटीस बजावणार आहे. आजच्या बैठकीत पुढील मुद्द्यांवर एकत्रितपणे लढा देण्याचा निर्णय झाला आहे. प्रलंबित महागाई भत्ता व फरक, वाढीव घरभाडे भत्ता व फरक, वेतनवाढीचा दराचा फरक, राज्य सरकार कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळायलाच पाहिजे. चार हजार आठशे एकोणपन्नास कोटीमधील शिल्लक रकमेचे वाटप, नुकत्याच मूळ वेतनात जाहीर केलेल्या पाच हजार चार हजार पंचवीसशेऐवजी सरसकट पाच हजार मिळावेत. खाजगीकरण बंद करा. सुधारित जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती रद्द करा. जुन्या झालेल्या बस चालनातून काढून टाका व स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा. चालक वाहक कार्यशाळा व महिला कर्मचाऱ्यांना अद्ययावत व सर्व सुखसोयीच्या विश्रांतीगृह द्या. वेळापत्रकातील त्रुटी दूर करा. सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा. तसेच महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रीय कार्यालयात संयुक्त घोषणापत्रानुसार दुरुस्ती करण्यात यावी. विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसमध्ये फरक न भरता वर्षभराचा मोफत पास द्या व इतर मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वीच मंजूर झाल्याच पाहिजेत, यासाठी एल्गार पुकारण्याचा ठराव आज संमत करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे, सरचिटणीस हनुमंत ताटे, एस टी कामगार सेनेचे सरचिटणीस हिरेन रेडकर, कार्याध्यक्ष प्रदीप धुरंधर, संघटक सचिव सुभाष जाधव, कास्ट्राईबचे सरचिटणीस सुनील निर्भवणे, सचिव एम जी काळंबे, राष्ट्रीय एस टी कामगार काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे, एस ए मांढरे, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे संघटक सचिव संजय पोवार, सूर्यकांत कांदे, एम एम के फेडरेशनचे सरचिटणीस बंडू फड, मुख्य सचिव D R Shinde, Maharashtra S T कामगार काँग्रेसचे कार्याध्यक्ष Arun Virkar, Maharashtra S T workers Congress इंटेकचे सहसरचिटणीस मनेश सोनकांबळे, राज्य मीडिया प्रमुख शहादेव डोळस, बहुजन राज्य परिवहन कामगार संघटनेचे अध्यक्ष पांडुरंग वाघमारे, अध्यक्ष विष्णू जाधव इत्यादी सहकारी उपस्थित होते. सेवाशक्ती संघर्षचे सरचिटणीस सतीश मेटकरी हे महत्त्वाच्या कामामुळे येऊ न शकल्याने त्यांनीही या आंदोलनात सहभागी होणार असल्याचे कळविले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.